हर्षल पाटीलची कोणतीही देयक थकीत नाहीत. हर्षल जिल्हा परिषदेचा कंत्राटदार नाही. सांगली जिल्हा परिषदेनं ही माहिती दिलेली आहे. हर्षल पाटील याची कोणतीही देयक सांगली जिल्हा परिषदेकडे थकीत नसून जिल्हा परिषदेच्या शासकीय यादीतील कंत्राटदारही तो नाहीये. शिवाय जलजीवन मिशन योजनेत त्यांचं नाव कोणतंही कंत्राट नसल्याचं स्पष्टीकरण सांगलीच्या जिल्हा परिषदेकडून देण्यात आलेलं आहे. सांगलीतील जलजीवन मिशन योजनेची कामं करणारा कंत्राटदार हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली आहे. बिलाचे पैसे थकल्याच्या नैराश्येतून हर्षलनं जीवन संपवल्याची चर्चा आहे. सरकारकडे कामाचे तब्बल दीड कोटी रुपये थकीत असल्याची माहिती आहे. मात्र जलजीवन मिशनची एकोणीस कोटींची बिलं जिल्हा परिषद स्तरावर प्रलंबित आहेत आणि वीस कोटींची बिलं तयार होत आहेत अशी देखील माहिती जिल्हा परिषद प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
ही जी घटना घडलेली आहे खरोखरच दुःखद आहे, परंतु हर्षल अशोक गण पाटील हे जिल्हा परिषद सांगलीकडे नोंदणीकृत कंत्राटदार नाही आहे, आमच्या अभिलेखानुसार आम्ही बघितलं आहे. त्या व्यतिरिक्त जलजीवन मिशन अंतर्गत कोणत्याही कामाचा कंत्राट त्यांच्या नावाने जिल्हा परिषदने केलेला नाही, त्यामुळे त्यांची या जिल्हा परिषदकडे देयके थकीत असण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही.